नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. एकंदरीत गेल्या वेळेस टोकाई कारखान्यावर कर्मचाऱ्यांनी टोकाई कारखाना बंद करण्याचा इशारा दिला होता आणि आज सर्व कर्मचारी, शेतकरी आणि डायरेक्टर हे उपस्थित आहेत. नेहमीच काही ना काही ना काही कारणावरून चर्चेत असणारा कारखाना म्हणजे टोकाई सहकारी कारखाना. आज अशीच एक घटना इथं घडलेली पाहायला मिळते. शेतकऱ्यामध्ये आणि तुळजाभवानीच्या अधिकाऱ्यामध्ये बाचाबाची झालेली पाहायला मिळते. एकंदरीत अं, आपल्यासोबत काही टोकाई कारखान्याचे अ, कर्मचारी आहेत, शेतकरी आहेत, डायरेक्टर आहेत. काय प्रकार घडला होता इथं, नेमका काय गोंधळ झाला होता?
आज या ठिकाणी कर्मचारी आणि शेतकरी, शेतकरी एफ आर पी साठी कर्मचारी अ, यांना बोलवलं नाही त्याच्यामुळं, आणि तोडणी वाहतूकदार ज्यांचे एफ आर पी पोटी अ, तोडणी वाहतुकीचे पैसे राहिले याच्यासाठी आज सर्वजण जमले होते. तर या ठिकाणी सर्वप्रथम इथं आल्याच्या नंतर इथं सिक्युरिटी पाहिले तर आम्ही तिघे संचालक असताना आम्हाला मधात जाऊ देणे गेले, म्हणजे अशी लाजीरवाणी गोष्ट या ठिकाणी घडली. पहिलं पाहायला गेलं तर या संचालक आम्ही एक वर्ष झालं, परंतु या ठिकाणी जवळपास दहा ते अकरा महिने झाले या ठिकाणी या मासिक मिटिंगा नाहीत. संचालक चेअरमन साहेबाच्या जवळचे संचालक ते दाखवत असतील, परंतु संचालक म्हणून मग आम्हाला नोटिसा असणं, पूर्वसूचना असणं हे गरजेचं आहे. आता मागची हे बघितले तुम्ही वार्षिक सभा एकवीस सहाची न झाली तरी झाली म्हणून दाखवलं, तरी त्याच्या संदर्भात आम्ही आरजेडीकडं रितसर काय या ठिकाणी ठराव घेण्यात आला, सभासदाचा तीव्र विरोध होता, परंतु काय घेतला काय नाही, सहयोग तत्वावर दिला का भाडे तत्वावर दिला याची प्रत मागितली तर अद्याप आरजेडीने सुद्धा या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिली नाही. आणि मागची सुद्धा सभा, मागच्या सभेत सुद्धा आम्ही खाली होतो, त्यावेळेसची सुद्धा प्रोसिडिंग नाही. म्हणजे इथं काय चालू आहे काय नाही. एफ आर पी अजून सुद्धा नऊ कोटी बाकी आहे, सहा कोटी जवळजवळ तोडणी वाहतुकीचे बाकी आहेत, कर्मचाऱ्याचे बाकी आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर कर्जाचा खूप मोठा डोंगर या ठिकाणी आहे. आणि हे भाडे तत्वावर दिला म्हणतात, कधी सहयोग तत्वावर दिला म्हणतात. तर येणाऱ्या वार्षिक सभेमध्ये चेअरमन यांनी स्पष्ट करावं की हे कारखाना कोण्या पद्धतीने दिलाय आणि शेतकऱ्याचे पैसे कसे देणार, या गोष्टी सगळ्या क्लिअर कराव्या आणि संचालकाला सुद्धा विश्वासात घेऊन टाकावं. असं आज जो प्रकार घडला आम्हाला न मधात येऊ देता येऊ देण्याचा संचालक असतावेळी ही चुकीची गोष्ट आहे. हे कारखाना सहकारी तत्वावरचा आहे, इथं सभासदाला सुद्धा तितकाच अधिकार आहे. तेव्हा या पद्धतीने न वागता त्यांनी सहकारी तत्वाचा कारखाना आहे त्या पद्धतीने वागवावं. आणि या ठिकाणी बिहारवरून कर्म कर्मचारी आणून काम करण्याकरता युपी बिहारचे कर्मचारी आहेत, तर या आपल्या भागातले कर्मचारी आहेत, त्याने वीस वीस वर्ष या कारखान्यावर काम केले फाउंडेशन पासून, त्यांचं सुद्धा उदरनिर्वाह या याच्यावर आहे, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा कामावर बोलवणं गरजेचं आहे. याचा सुद्धा चेअरमन यांनी विचार करावा, एवढी या ठिकाणी आमची संचालक म्हणून आम्ही सर्वांची मागणी आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, आज टोकाई कारखान्यावर अ, संचालक असो, डायरेक्टर असो यांना अडवण्यात येते. शेतकऱ्यांना मदत जाऊ अ, न जाऊ दिल्यामुळे मोठा वाद झालेला हो- झालेला होता. आपल्यासोबत दुसरे काही अनेक डायरेक्टर आहेत. काय प्रकार घडला होता? बाचाबाची देखील झाली आहे तुळजाभवानीच्या कर्मचाऱ्यासोबत, आपली काय सांगणार?
काय व्हायले बघायला आलो तर आम्हाला सुरुवातीला तर गेटला त्या बाहेरच्या तुळजाभवानीच्या कर्मचाऱ्यांनी संचालकाला सुद्धा मदत येऊ द्यायला तयार नव्हते ते. ज्यावेळेला त्यांना लक्षात आणून दिलं त्यावेळेला काही काही ओळखीचे सभासद कर्मचारी होते, त्यांनी त्यांना लक्षात आल्यावर त्यांनी मध्ये येऊ दिलं. मध्ये येऊ दिलं, मध्येच त्या काम करणाऱ्याला विचारलं तर बाबा काय चालू आहे? त्यांनी म्हणले काम काम करायले. बस शेतकऱ्याचं म्हणणं होतं काम करायले तर शेतकऱ्याचे पैसे द्या. त्यांनी सांगितलं की कोर्ट मॅटर आहे. मग कोर्ट मॅटर आहे तर मग हे मशिनरी खोलून टाकली, हे काय केलं? बरं दुसरे इतके दिवस इतके दहा दहा वर्ष रात्र रात्रंदिवस जे कर्मचाऱ्यांनी काम केलं जुन्या, त्यांना कुठलीही नोटीस न देता, कुठलीही सूचना न देता अचानक कमी केलं. आणि आता त्यांच्यावर दबाव आणायले की तुळजाभवानीच्या जे कायम कर्मचारी होते त्यांना तुळजाभवानीच्या नावाखाली अं, रोजंदारी कर्मचारी म्हणून काम करा असंही बी त्यांच्यावर दबाव यायला. हे करार कोणत्या कर्मचाऱ्याकडे कुठला कुठलाही कराराचा कुठला कागद नाही, कुठला डॉक्युमेंट नाही, कुठला डॉक्युमेंट का करार नसताना इथले कामं चालू आहेत, कोणाचे पैसे नाहीत, जुन्या कर्मचाऱ्याला काढणं चालू आहे, नवीन युपी बिहारचे कर्मचारी आणून काम चालू आहे. तर सगळ्याला शंका आली की नेमकं व्हायलंय काय? आता कोणा सगळ्या सगळ्याच्या डोक्यात वेगवेगळे शंका आहेत का मशिनरी काढून दुसऱ्या दुसऱ्या कारखान्याला शिफ्ट व्हायली, या याचा काही खुलासा व्हायला पाहिजे. जे कोणी जे कोणी तुळजाभवानीचे जे जे सर्वे सर्व आहेत त्यांनी यायला पाहिजे, सभासदाला, शेतकऱ्याला, कर्मचाऱ्याला त्याच्या शंकेचं निरसन करायला पाहिजे. त्यांना त्या बाकी एफ आर पी नऊ कोटी एफ आर पी राहिलेली आहे, तोडणी वाहतूक राहिली, कर्मचाऱ्याचा पगार राहिला, ह्या ह्या हे देणे कधी देणार, हे सगळे खुलासे करावं एवढीच विनंती आहे आमची. संचालक म्हणून विनंती आहे. आता सभासदाचं तर कोणी ऐकायला तयार नाही, आम्हालाच मध्ये येऊ द्यायला येऊ द्यायला तयार नाही.
नक्कीच आपण पाहिलं असेल, आपल्यासोबत आणखी काही माजी डायरेक्टर आहेत. तुम्ही सर्वांनी मिळून अ, तुळजाभवानीच्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढले, काय सांग काय सांगसाल, काय गोंधळ झाला होता?
शेतकऱ्यांकडून आम्हाला माहिती मिळाली की ते कोणतरी बिहार, युपी बिहारचे लोक येऊन मशिनरीचं काम चालू आहे. त्याच्यामुळं आम्ही एक जवळपास चारशे पाचशे सभासद आज जमलोन गेटमधून येत होतो. तो त्यांचे त्या तुळजाभवानीचे सेक्युरिटी गार्डच संचालक होते आमच्यासोबत, त्यांना सुद्धा मधात येऊ देईनात. आतमध्ये जाऊन पाहिलं तर मशिनरी पूर्ण खोलणं, बिहारी लोकांच्या हातानं मशिनरी पूर्ण खोलणं चालू आहे. मी म्हणतो मशिनरी दुरुस्तीच्या नावाखाली ही मशिनरी शिफ्ट करण्याचं काम चालू आहे. आणि हे याचं जिम्मेदार कोण? चेअरमन बसले दिल्लीमध्ये, बाकी इथं संचालक मंडळ आहेत, त्या संचालक मंडळाने सभासदांच्या समोर आलं पाहिजे. हे काय काम, कोणतंही अग्रीमेंट नाही, कोणत्या कारखान्यासोबत कारखान्याचं अग्रीमेंट झालेलं नाही आणि त्यांचा कर्मचारी, आपले कर्मचारी जे साखर कारखान्याचे मागील दहा वर्षापासून काम करत आहेत त्यांना बाहेर काढून, त्यांनी कोणतं पण अग्रीमेंट नसताना या कर्मचाऱ्यांना बाहेर काढून त्यांचे पर्सनल प्रायव्हेट कर्मचारी इथं पाठवलेत. त्याच्यामुळं इथं काय चालू आहे हे कोणत्या, मला वाटते कोणत्या आमदारा खासदारांनी, मतदारसंघातले तीन तीन आमदार आहेत त्या टोकाईच्या कार्यक्षेत्रामध्ये, यांनी का लक्ष देत नाहीत? मला वाटते का आमदार पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का? मग नाहीतर तुम्ही प्रत्येक जागी शेतकऱ्यांसाठी उभे राहता, मग इथं कारखान्यावर का तुम्ही येत नाहीत? याचं सुद्धा पत्रकारांनी त्यांना विचारलं पाहिजे आमदारांना, इथं का येत नाहीत तुम्ही? शेतकऱ्यांचा कारखाना नाही का? तुम्हाला या शेतकऱ्यांचं मतदान लागत नाही का? हे पत्रकारांना सवाल करतो, हे तुम्ही आमदार खासदारांना सुद्धा हा प्रश्न केला पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, मोठा गोंधळ झालेला पाहायला मिळाला. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगणार, काय परिस्थिती निर्माण झाली होती?
आम्हाला अशी माहिती मिळाली की हा कारखाना बिहारी लोकांनी दुरुस्त करा, दुरुस्ती करण्याला हरकत नाही, पण इथल्या कर्मचाऱ्याला दहा दहा वर्ष काम केलं असताना सुद्धा त्याला दहा दहा महिने वर्ष वर्ष पैसे नसून सुद्धा ते काम करतात.
तुम्ही कर्मचाऱ्याला बाहेर काढले, काय गोंधळ झाला?
कर्मचाऱ्याला बाहेर काढण्याचं कारण आहे की याच्या मालकाला कळ लागली पाहिजे. जे मालक होते कोण बोर्डीकर बाई आहेत, अजून हे शिवाजी शिवाजीरावांना एवढा विश्वासघात केला की कित्येक पोरीचे लग्न मोडले गेले वर्षापासून एफ आर पीचे पैसे नाहीत, ऊसाचे पैसे नाहीत. लोकांना दोनदा प्रेमानं निवडून दिलं, एवढं डोक्यावर घेतलं, पण यानं डोक्यावर खाली आम्हाला आदळलं. या शेतकऱ्याचे जोपर्यंत पैसे देत नाहीत तोपर्यंत हे शेतकरी कारखाना चालू देणार नाही. किती यानं भाडे तत्वावर म्हणू द्या, काही म्हणू द्या, याच्यासाठी मोठं आंदोलन एखादं उभं करण्यात येईल. हे जोपर्यंत या शिवाजीरावांना या शेतकऱ्याचा विश्वासघात माफी मागित नाही, इथले पैसे शेतकऱ्याचे देत नाहीत, तोपर्यंत आज लेकराला दहा रुपये मागितले तर माणूस ताडकर मारतो, एक एक लाख रुपये, दीड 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 लाख रुपये या कारखान्याच्या. आणि जे संचालक होत, जे शिवाजीरावचे संचालक तिथं आज आले नाहीत, तीन जे कोरडे संचालक आहेत ते बिचारे आलेले आहेत. जे संचालक पाण्या ओले झालेले आहेत पैशानं ते सुद्धा आलेले नाहीत. या तालुक्यामध्ये प्रतिनिधी म्हणून नावाचा कोणीही राहील नाही. आमदार होतं, इथला खासदार आहे, पण हे खासदार आमदार कोणीही बोलायला तयार नाही, शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहायला तयार नाही. म्हणून हे सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी हत्ती का अशी शंका यायला लागली. म्हणून या कर्मचाऱ्याला आज बाहेर काढलं आणि गेट बंद आंदोलन केलं. यापुढे याच्यापेक्षा जास्तीत जास्त संख्येनं येऊन इथं आंदोलन करण्यात येईल आणि हा भाडे तत्वावरला कारखाना आम्हाला रद्द करून आमच्या सभासदाचा हक्क, सभासदाचा कारखाना राहिला पाहिजेत. जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत हा कारखाना चालू होणार नाही. असे सर्व सभासद या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून येतील. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं असेल, मोठा गोंधळ झालेला पाहायला मिळतोय टोकाई सहकारी साखर कारखान्यावर. आपल्या सोबत शेतकरी आहेत, कर्मचारी आहेत. शेतकरी मोठे आक्रमक देखील झालेले पाहायला मिळाले.
अ, तुळजाभवानीच्या कर्मचाऱ्यांना कारखान्यातून बाहेर काढून हाकलून दे- देखील दिलेलं पाहायला मिळते. आपल्यासोबत आणखी काही कर्मचारी आहेत. काय प्रकार घडला होता? काय प्रकार घडला होता? काय सांगसाल तुम्ही? इशारा दिला होता कारखाना बंद करतो म्हणून, आज कारखाना बंद केलाय, तुम्ही काय सांगसाल?
आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही त्याला पत्र दिलं तर त्या दिवशी सात तारखेपर्यंत आमचं काय ते पगाराचं कामावर घेण्याचं फायनल सांगा. आज इथं अकाउंटला टोकाई कारखान्याचा एकही माणूस इथं राहिलेला नाही. तर त्याकरता आम्ही गायकवाड साहेबाला विचारलं, बाबा इथं तुम्ही कोण्या बेसवर काम करता हे आम्हाला काय मेळ लागेना. तर आमचं कर्मचाऱ्याचं काय, सभासदाचं काय, एफ आर पीचं काय, त्याविषयी विषय झाला. तर त्यानं काय म्हणाले, तर आम कोर्टामध्ये मॅटर चालू आहे, त्याप्रमाणे आम्ही पैसे शेतकऱ्याचे देऊ शकत नाहीत. मग देऊ शकत नाही ते बाकीचे कामकाज को- कसे चालू करतात, याला काय अधिकार आहे? जोपर्यंत आमचं म्हणणं आहे त्याला अधिकार येत नाहीत, आमचे सगळे शेतकऱ्याचे एफ आर पी कर्मचारी रेग्युलर कामावर घेतल्याशिवाय आम्ही यायला काम चालू करू देणार नाही, असं आमचं कामगार संघटनेचं म्हणणं आहे.
बरं, एकंदरीत आता कारखाना बंद केलाय तुम्ही, अं, कोणी कर्मचाऱ्याने काय आश्वासन वगैरे दिलं का तुम्हाला तुळजाभवानीच्या काही?
तर काही सध्या आश्वासन द्यायचं काहीच नाही, अजून आश्वासन काही नाही करू यालीत निर्णय व्हायला असं त्याचं आश्वासन, बाकीचं क्लिअर कट काहीच नाही आमच्यासोबत.
किती दिवस कारखाना बंद ठेवणार आहे?
ज्या जोपर्यंत आमचं फायनल होत नाही तोपर्यंत. हो.
आपण बघितलं असेल नक्कीच अं, यांनी इशारा दिला होता, जोपर्यंत शेतकऱ्यांची एफ आर पी कर्मचाऱ्यांना कामावर घेतल्या जाणार नाही तोपर्यंत टोकाई सहकारी कारखाना बंद ठेवण्यात येईल. अं, आणि आज तुळजाभवानीच्या कर्मचाऱ्यांना टोकाई कारखान्यातून काढून अ, कारखाना यांच्या वतीने बंद करण्यात आला आहे. त्यावेळेस शेतकरी कर्मचारी मोठे आक्रमक देखील झालेले पाहायला मिळाले. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.